आगामी खरीप हंगामात कृषी निविष्ठांची उणीव भासू नये यासाठी नियोजनानुसार काटेकोर अंमलबजावणी करावी. अनधिकृत व बोगस बियाणे, खते आदी गैरप्रकारांना आळा घालण्यासाठी कडक कार्यवाही करा, असे निर्देश विभागीय आयुक्त डॉक्टर निधी पांडेय यांनी दिले. अमरावती विभागाची खरीप हंगाम 2024 पूर्वनियोजन सभा विभागीय आयुक्त डॉक्टर निधी पांडेय यांच्या अध्यक्षतेखाली विभागीय आयुक्त कार्यालयातील सभागृहात घेण्यात आली. त्यावेळी त्या बोलत होत्या. अमरावती जिल्हाधिकारी सौरभ कटियार, अकोला जिल्हाधिकारी अजित कुंभार, बुलढाणा जिल्हाधिकारी डॉक्टर किरण पाटील, यवतमाळ जिल्हाधिकारी डॉक्टर पंकज आशिया, वाशिम जिल्हाधिकारी भुवनेश्वरी एस तसेच मुख्य कार्यकारी अधिकारी, जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी, कृषी विकास अधिकारी हे संबंधित जिल्ह्याच्या जिल्हाधिकारी कार्यालय येथून दूरदृश्य प्रणालीद्वारे उपस्थित होते. तर विभागीय कृषी सहसंचालक के. एस. मुळे, उपायुक्त संजय पवार यांच्यासह भूजल सर्वेक्षण यंत्रणा सहनिबंधक, महावितरण जलसंपदा, महाराष्ट्र कृषी लघुउद्योग विकास महामंडळ, महाबीज या विभागाचे प्रादेशिक प्रमुख प्रतिनिधी तसेच सोयाबीन प्रादेशिक संशोधन केंद्र प्रमुख यावेळी विभागीय आयुक्त कार्यालयात सभेला उपस्थित होत्या. विभागाचे जिल्हानिहाय, पीकनिहाय प्रस्तावित पेरणी क्षेत्र, लागणारे बियाणे, खते, खत पुरवठा नियोजन याबाबत विभागीय कृषी सहसंचालक मुळे यांनी सविस्तर सादरीकरण सादर केले. अमरावती जिल्ह्यातील ज्वारी लागवड क्षेत्र व वाशिम जिल्ह्यात चिया लागवड क्षेत्रात वाढ झाली आहे. अशा प्रकारे नाविन्यपूर्ण उपक्रम यावर्षीही सर्व जिल्ह्यांनी राबवावे, तसेच शेतकऱ्यांना मदतनीस ठरणाऱ्या कुसुम सोलर योजनेची प्रचार प्रसिद्धी करावी. हंगामामध्ये खते, बियाणे पुरवठ्याबाबत सजग राहून कार्यवाही करण्याबाबत विभागीय आयुक्त डॉक्टर पांडेय यांनी सूचना दिल्या. Vidarbha news bureau, Amravati.